तब्बल एकाहत्तर वर्षांनंतर श्रावणाची सुरुवात ही पहिल्या सोमवारपासून होते आहे. पाहूयात श्रावण दोन हजार चोवीस. तब्बल एकाहत्तर वर्षांनंतर यंदा श्रावणाची सुरुवात सोमवारपासून. या चार राशींचं नशीब पालटणार, महादेवाच्या कृपेने होणार अपार धनलाभ. पाहूयात या चार राशी कोणत्या आहेत. श्रावण दोन हजार चोवीस. यंदा श्रावणाची सुरुवात ही सोमवारपासूनच होत असल्याने यंदाच्या श्रावणाला अधिक महत्त्व प्राप्त झालं आहे. हा महिना काही राशींसाठी अत्यंत लाभदायक जाऊ शकतो. शुभयोग जुळून आल्याने त्यांना धनलाभ होण्याची शक्यता आहे. श्रावण सोमवार. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे आणि त्यात श्रावणाची सुरुवात सोमवारपासून आली तर तो काळ अधिक महत्त्वाचा ठरतो. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये शेवटच्या वेळी श्रावणाची सुरुवात सोमवारच्या दिवशी झाली होती. यानंतर यंदा तब्बल एकाहत्तर वर्षांनंतर हा योग पुन्हा आला आहे. त्यासोबतच अठरा वर्षांनंतर पाच श्रावणी सोमवार असलेला हा महिना असेल. यंदा श्रावणाची सुरुवात पाच ऑगस्टला सोमवारपासून होत आहे. या दिवशी गजकेसरी योगासह अनेक शुभयोग तयार होत आहेत. याचा विशेष लाभ मेष राशीसह चार राशींना होणार आहे. या राशीच्या जीव जीवनाला कलाटणी मिळेल. परंतु या भाग्यवान राशी कोणत्या आहेत हे आपण जाणून घेऊयात. या राशींचं भाग्य उजळणार. त्यातली पहिली रास आहे मेष रास. श्रावण हा महिना मेष राशीच्या लोकांसाठी शुभसिद्ध होऊ शकतो. या काळात तुम्ही कामाच्या ठिकाणी मोठं यश प्राप्त कराल. वैवाहिक जीवनात आनंद राहील. विद्यार्थी असाल तर विद्यार्थ्यांना यश मिळण्याची शक्यता असून या कालावधीत तुमचं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. श्रावणात शंकराची कृपा दुपटीने लाभू शकते. तुमची रखडलेली कामं मार्गी लागतील. तसेच नोकरीच्या नव्या संधीही या काळात उपलब्ध होऊ शकतात. दुसरी रास आहे सिंह रास. पाहूयात सिंह राशीसाठी श्रावण महिना शुभ ठरू शकतो. कामात उत्तम संधी उपलब्ध होऊ शकतात. या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांवर महादेवाची विशेष कृपा असणार आहे. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीची शक्यता आहे. तुमच्या मानसन्मानात वाढ होईल. राजकारणी क्षेत्रात असाल तर त्या राजकारणी निगशी निगडीत असलेल्यांशी हा काळ खूप चांगला आहे. तुम्हाला एखादं पद देखील मिळू शकतं. आता तिसरी रास आहे धनुरास.
श्रावण महिना धनुराशीच्या लोकांसाठी प्रचंड धनलाभ घेऊन येणारा ठरू शकतो. उत्पन्नाचे नशीब उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना या काळात नवीन नोकरी मिळू शकते. तसेच नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. या काळात गुंतवणूक केली तर या राशीच्या लोकांना धनलाभ देखील होऊ शकतो. यानंतरची रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांना शंकराच्या कृपेने सुखाचे दिवस येऊ शकतात. या लोकांना पैसे कमावण्याचे नवीन स्रोत मिळू शकतात. याशिवाय या लोकांना व्यवसायात धनलाभ होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना मेहनतीचं उत्तम फळ मिळेल आणि कामाच्या ठिकाणी कौतुक देखील होईल. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होऊ शकते. प्रेमसंबंध चांगले राहतील. तर असं होतं या चार राशींचं राशी भविष्य श्रावण महिन्यातलं. तर या राशीच्या लोकांप्रमाणेच सर्वांचाच हा महिना आल्हाददायी जावो. धन्यवाद.